हॅलो यूट्यूब फॅमिली, माझं नाव आहे रोनक सतीश कांबळे. मी राहतो एका छोट्या गावात. प- पहिले तर मी मोठ्या शहरात राहत जा, मुंबईमध्ये. अरे देवा, आता तर वारं पण सुटलं.
हम्म.
पाऊस पडतो आज. तर मग आपण कुठे होतो? हां, मी राहतो एका छोट्या गावात आणि आम्ही वेळात वेळ काढून आम्ही दोघं आम्ही दोघं व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी. पण तुम्ही तर एकही बी सबस्क्राईब नाही करत. का बरं तुम्हाला शेतकरी लोक नाही आवडत?
रोनक, तोपर्यंत तू आठव तुला समोर काय बोलायचं आहे, तोपर्यंत मी यांना दाखवते की ते आता वारतून सुटणार आहे. बापरे. रोनू ये. थांब बाळा. हम्म, पुढे बोल. आठवलं? हम्म. बोल ना, थोडंसं बोल. हां.
मी राहतो एका छोट्या गावात.
कितींदा एकाच गावात राहणार आहे, समोर बोल आता.
मी आणि माझी मम्मी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी आणि तुम्ही ए- एका शेतकरीला तुम्ही तर एक पण लाईक नाही करत आहे. काहून तुम्हाला शेतकरी नाही आवडत का? जेव्हा आम्ही तुम्हाला आम- आमच्या गाव दाखवतो, आमची माती दाखवतो, तेव्हा तुम्हाला काय होते? जेव्हा आम्ही मराठी बोलतो तेव्हा तुम्ही तेव्हा इंग्लिश बोला म्हणता, इंग्लिश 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 इंग्लिश. आणि जेव्हा आम्ही मराठी बोलतो तेव्हा आम्ही इंग्लिश इंग्लिश इंग्लिश. आणि जेव्हा आम्ही इंग्लिश बोलतो तेव्हा तुमची मराठी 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 चालू राहते. तर मग काय करावं आम्ही? व्हिडिओ काढा का तुमचा ऐका? हो ना तर.
परत एक चक्कर मारून ये, अजून आठव, तोपर्यंत मी दुसरा
मम्मी माहीत कसं आहे.
इतकंच आहे. मग आता यांना सांगणार नाही तू
हा?
की आतापर्यंत जे झालं ते विसरून जा आणि आत्तापासून आमच्या चॅनलला
लाईक करा,
अजून
शेअर करा,
अजून सबस्क्राईब करा.
अजून सबस्क्राईब करा.
मग आम्ही तुमच्यासाठी
लई सारे व्हिडिओ बनवीन.
हा, चला तर मग रोनक, बाय.
बाय.
बोल, माझ्या मम्मीला असाच सपोर्ट करा.
माझ्या मम्मीला असंच सपोर्ट करा.
आणि मला पण.
आणि मला पण.
चला तर बाय.
मग बाय. चलो.
आता रामची शूटिंग तर घरामागे झालेली आहे. आता तो घरासमोर आलेला आहे आणि त्यांनी त्याची सायकल उभी केली आहे. आता तो कुठे जाणार?
कुठं?
कुठे जाणार आता तू?
खेळायला जाऊ.
किती खेळणार रोनक?
लय.
लई सारा. ठीक आहे, जा मग.
ओके.